गोंदियात परिचारिका आंदोलनात सेवा ठप्प. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णसेवा विस्कळीत. कामबंद आंदोलनात परिचारिका आक्रमक, प्रलंबित मागण्यांसाठी एल्गार. गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील परिचारिकांनी आज गुरुवार सतरा जुलै रोजी कामबंद आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले असून त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. या आंदोलनामुळे गोंदिया मेडिकल कॉलेजमधील आरोग्य सेवा पूर्णपणे विस्कळीत झाली असून रुग्ण आणि नातेवाईक मोठ्या अडचणीत सापडले आहेत. संघटनेच्या वतीने अधिष्ठाता डॉक्टर कुसुमाकर घोरपडे यांना निवेदन देण्यात आले असून यात खालील मागण्यांचा समावेश आहे. यामध्ये पगारातील त्रुटी दूर करणे, सेवेत प्रवेश नियम स्पष्ट करणे, सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती, नवीन पदभरतीस मान्यता, कपडे धुण्याचा भत्ता केंद्र सरकारप्रमाणे, तसेच शैक्षणिक वेतनवाढ आणि परिचारिकांसाठी सुरक्षा रक्षकाची नेमणूक या मागण्या प्रशासनाने तातडीने मागण्या मान्य कराव्या, अन्यथा लढा अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा संघटनेने दिला आहे.
सांगणार मॅडम की आज गोंदिया मेडिकल शासकीय कॉलेजमध्ये अ, नर्सांची म्हणजे आज संप पुकारलेला आहे. कोणत्या मागणीला घेऊन तुम्ही संप पुकारलेला आहे आणि हा किती दिवस चालणार आहे?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर, आमची शाखा गोंदिया जिल्हा आणि आम्ही ही एक शासनमान्य संस्था आहे. या संस्थेमार्फत आम्ही बऱ्याच मागण्या मागत असतो. दोन हजार बावीसला आम्ही याआधी सात दिवसांचं राज्यव्यापी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस प्रशासनाकडून आम्हाला आश्वासने मिळाली होती की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पूर्ण करणार, परंतु त्यांनी अद्यापही आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. त्या कारणाने आम्हाला आज तीन वर्षानंतर आम्ही सर्व राज्यव्यापी संपात उतरलेलो आहे. राज्यव्यापी संपाचे मेन मुद्दे वेतन त्रुटी आहे. बक्षीस समितीने खंड एक आणि खंड दोनमध्ये जे त्रुटी ठेवलेल्या होत्या त्या त्रुटी जशाच्या तशा आहेत, त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा करण्यात आलेली आली नाही आहे आणि प्रशासनाने आता खाजगीकरण सुरू क केलेलं आहे. याच्या या मागच्या आंदोलनामध्ये पण खाजगीकरण बंद करा असं आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं आणि त्यावेळी त्यांनी आश्वासित केलं होतं की नर्सिंग कॅडर कॅडरचे जेवढे पद आहेत ते खाजगीकरणाने भरले जाणार नाही. पण आता काही दिवसांपूर्वीच एक पत्र आलं आहे प्रशासनाचं, ज्यामध्ये त्यांनी खाजगीकरणाची पुन्हा सुरुवात केली आहे आणि नर्सिंग कॅडर हे एक बाह्य स्रोताद्वारे भरण्यात यावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आम्हाला यांचा विरोध आहे.
ही पद पदभरती व्हायलाच पाहिजे, पदनिर्मिती व्हायलाच पाहिजे. भरपूर नवीन मेडिकल कॉलेज आता गव्हर्नमेंट एस्टॅब्लिश करत आहे, नवीन मेडिकल कॉलेज उघडण्यात येत आहे, परंतु पदनिर्मिती नसल्यामुळे गव्हर्नमेंट शास शासकीय जे रुग्णालय आहे त्याच्यामध्ये परिचारिकांचा तुट तुटवडा पडत आहे आणि त्यामुळे परिचारिका कॅडर हे फार कमी प्रमाणात आहेत. आणि जे अधिकारी पद आहेत, आता भरपूर हॉस्पिटलला जर बघितलं तर अधिकारी पद हे प्रभारी याच्यावरच चालत आहे. तर पदनिर्मिती ही व्हायलाच पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
गोंदिया मेडिकल अ, कॉलेजमध्ये किती असे अ, रिक्त पद आहेत की ज्याच्या म्हणजे नर्सिंग अ, च्या कर्मचाऱ्यावर अ, म्हणजे अतिभार अ, ठेवण्यात आलेला आहे?
गोंदिया नर्सिंग कॉलेजमध्ये आता पदभरती झालेली आहे नव्याने, पण हा प्रॉब्लेम फक्त एकाच मेडिकल कॉलेजचा नाही आहे, तर हा महाराष्ट्राचा प्रॉब्लेम आहे. एका हॉस्पिटलला भरला आणि बाकीकडे पण परिचारिकांचा तु तुटवडा आहे. नर्सिंग कॅडरला जर बघितलं गोंदिया डिस्ट्रिक्टला तर मेट्रनची पदं नाहीत, ट्युटरची पदं नाहीत. आता नव्याने B S C nursing college सुरू झालेलं आहे आपल्याकडे, परंतु त्यासाठी कुठलेही परमनंट पदं शासनाने भरलेले नाही आहेत. आता त्यांचं म्हणणं आहे की बाह्यस्रोताद्वारे भरा, तर हे कसं पॉसिबल आहे?
अ, गोंदिया मेडिकल कॉलेजमध्ये आता तुमचा जो संप सुरू आहे, ह्या संपाचा काय रुग्णावर काय अ, म्हणजे अ, परिणाम पडणार आहे?
संप करणं कोणालाही आवडत नाही. आमची शासनमान्य संस्था आहे, आम्हालाही कळतं की रुग्णांचे हाल होतात, परंतु यासाठी आम्ही प्रशासनाला बराच वेळ दिलेला आहे आणि देतो आहे वारंवार. त्यांच्याशी प्रशासनाची आमची जी राज्य कार कार्यकारिणी आहे त्यांच्यासारख्या मागण्या असतात, ते प्रशासनातील जे अधिकारी आहेत, मंत्री आहेत, सगळ्यांना भेटत असतात, निवेदनं देत असतात, पण आज तीन वर्ष पालटूनही कुठला त्यांनी पर्याय काढला नाही, पदनाम चेंज झालं नाही. समान काम समान वेतन जेव्हा बोललं जातं तेव्हा समान वेतन हे राज्य शासनाला पण तेवढंच मिळालं पाहिजे, ही आमची एक मागणी आहे. केंद्राप्रमाणे आमचे भत्ता मंजूर करावे. तसेच जी एन एम विद्यार्थी जे आमचे आहेत, वर्षानुवर्षे त्यांचं विद्यावेतन तेवढंच आहे, त्यांच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. बी एस सी नर्सिंग जे विद्या विद्यार्थी आहेत त्यांचं विद्यावेतन आता जेव्हा आम्ही मागणी केली होती त्यानुसार वाढवण्यात आलं, पण जी एन एम हे पण एक स्टुडंट आहे, जी एन एम नर्सिंगचे जे स्टुडंट आहेत त्यांच्या विज्ञा विद्यावेतनामध्ये अद्यापही कुठलाही बदल केला नाही. बायोमेट्रिक कराय बायोमेट्रिक हजेरी आहे ती आम्हाला रद्द करायची आहे, कारण आमची इमर्जन्सी सेवा आहे. ओव्हर देताना एक तास दोन तास उशीर होतो, त्यावेळेला प्रशासन असं म्हणतं का की तुमची आठला ड्युटी संपली तर आठला तुम्ही निघून जा, ते आम्ही करू शकत नाही, कारण जर काम असलं, इमर्जन्सी सर्व्हिस असली तर आम्ही रुग्णालय सोडून जाऊ शकत नाही. तसेच एम जी पी जी वायचे जे भत्ते आहेत ते प्रत्येक स्टाफला मिळाले पाहिजे, कारण त्या अंतर्गत जे रुग्ण येतात त्याला सेवा देण्याचं काम आमच्या परिचारिका करत असतात, तर मग हा भत्ता त्यांना वेळेवर मिळाला पाहिजे, जोखीम भत्ता मिळाला पाहिजे. कोविड काळात सगळ्यांनाच माहिती आहे, कोविड काळात स्टाफनी किती काम केलं, चोवीस तास जेवढं करू शकेल तेव्हा तर गोंदिया डिस्ट्रिक्टला खूप कमी स्टाफ होत्या, परंतु त्यावेळेलाही डबल ड्युटी करून त्यांनी सगळ्यांनी सेवा पुरवली. हे इथेच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात झालेलं आहे. तरी जोखीम भत्ता मिळालेला नाही. आम्ही कोविड भत्ता मागितलाही नाही, पण आमचा हक्काचा जोखीम भत्ता, आम्ही एवढ्या इन्फेक्शनमध्ये काम करतो, इन्फेक्शनमधून जाऊन आमच्या घरी पण परिवार आहे, तर त्यांना पण इन्फेक्शन लागू शकतो. जसं लोक येतात भरपूर लो तुम्ही बघा एवढं इतक्या वेगळ्या प्रकारचे सगळे पेशंट येतात, टी बीचे पेशंट येतात, अशामध्ये सगळे स्टाफ काम करतात. तर जेव्हा लोक म्हणतात ना सोशल स्टिग्मा दूर व्हायला पाहिजे, पण तो दूर करण्याचं काम आम्ही करतो आहे त्यांना बरं करून.
ठीक आहे ना.
तर त्यासाठी मला असं वाटतं की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या खूप याच्या आहेत. आणि एक सगळ्यात मोठी आमची अशी मागणी आहे की परिचारिका संवर्गात सगळ्यात जास्त फिमेल फिमेल्स आहेत, त्याच्यामुळे त्यांना पाळणाघर असावं. कारण दोन तीन महिन्याची मुलं सोडून आमच्या परिचारिका या ड्युटी करायला येतात, तर प्रत्येक हॉस्पिटलला पाळणाघर, चेंजिंग रूम, आम्ही एवढे दुरून दुरून ड्युटीला येतो त्यावेळेला चेंजिंग रूम त्यांना उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून ते युनिफॉर्मवर न येता इथे त्यांना चेंजिंग रूमची सुविधा राहील, तर ती व्यवस्थित ड्युटीला येऊ शकेल आणि मुलांची पण व्यवस्थित संगोपन होऊ शकेल. ही आमची मागणी आहे.
अ, काय सांगणार सर, अ, आज जो गोंदिया मेडिकल अ, कॉलेजमध्ये नर्सांच्या अ, जी अ, संप पुकारलेला आहे, हा किती दिवस चालणार आहे आणि अ, काय तुमची यापुढे भूमिका आहे जर अ, मागण्या मंजूर झाल्या नाही तर?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर ही एक शासनमान्य संघटना आहे आणि त्या संघटनेला अनुसरून त्याला संलग्नित वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया ही आमची एक संघटना आहे आणि त्यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीस ते पस्तीस हजार अधिपरिचारिका स्टाफ नर्सेस ह्या एक दिवसाच्या लाक्षणिक संपावर आहेत आणि नर्सेसच्या अशा प्रलंबित मागण्या चौदा वर्षापासून आहेत, जे आम्ही शासनाकडे मागतोय सातत्याने, पण शासन त्याचा पाठपुरावा करत नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला आज संप करावा लागतोय. सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की बक्षी समिती खंड दोन मध्ये आमची अशी मागणी होती की वेतन स्तर जो आहे तो पस्तीस हजार चारशे बेसिक आहे आमचं, एस थर्टीन एस तेरा, तो एस तेरा हा स्तर एस पंधरावर न्यायचा होता एक्केचाळीस हजार दोनशेवर, पण शासनाला मागणी करून शासनाने ते आम्हाला अवेअरलक केलेला आहे आणि आमची मागणी पूर्ण केलेली नाही आहे. दुसरी मागणी अशी आहे की केंद्र सरकार ज्याप्रमाणे स्टाफ नर्सेसला जोखीम भत्ता देतो सात हजार दोनशे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील अधिपरिचारकांना तो जोखीम भत्ता सात हजार दोनशे जसाच्या तसा लागू लागू करण्यात यावा आणि वॉशिंग अलाउन्सेस गणवेश भत्ता जो आहे तो अठराशे रुपये केंद्र सरकारप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नर्सेसला सुद्धा लागू करण्यात यावा. त्याच्यानंतर लिंगभेदावर आधारित जेंडर बेस्ड एटी ट्वेंटी हा जो कायदा आता आठ दिवसाच्या पूर्वी सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग यांनी लागू केलेला आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निरोध विरोध करतो. आणि जे गुणवत्तेवर आधारित भरती आहे, भरती प्रक्रिया आहे, ती पार पाडण्यात यावी, याच्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या नर्सेस भगिनी आहेत, नर्सेस बंधू आहेत, ते आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाची जबाबदारी, रोल जो आहे तो प्ले करतात. त्यांच्यासाठी राहण्यासाठी निवासस्थानाची व्यवस्था करावी. जे वर्षानुवर्ष मोडकळीस आलेले क्वार्टर्स आहेत त्याची पुनर्बांधणी करण्यात यावी, जेणेकरून आमच्या नर्सेस भगिनी ज्या रात्रपाळीमध्ये किंवा ट्वेंटी फोर बाय सेवन ज्या ड्युटी करतात त्यांना येण्या जाण्याचा प्रश्न असतो, तो तिथे संपण्यात यावा. त्यासाठी क्वार्टरची पण आम्ही मागणी करतोय. जर सरकारने आमच्या संपाची दखल घेतली नाही तर हा संप बेमुदत करण्यात येईल आणि जेव्हापर्यंत शासन आमच्या मागण्यांचं ऐकत नाही तेव्हापर्यंत हा संप जाहीर चालू राहील.
या आंदोलनामुळे रुग्णसेवा विस्कळीत झाली असून रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन तोडगा काढण्याची गरज आहे, अन्यथा हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी भरत घासले, Adhunik Kesari, गोंदिया.